गणपती विसर्जनानंतर ट्रॅक्टर वळवताना तो उलटल्यानं त्याखाली सापडून तरुण बांधकाम अभियंत्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नगर तालुक्यातील टाकळी खातगाव शिवारात घडली आहे. संतोष पादीर असं मृत अभियंत्याचं नाव आहे. संतोष पादीर हे बांधकाम व्यावसायिक होते. टाकळी खातगाव आणि हिवरे बाजार गावच्या हद्दीत पादीरवाडी येथे पाझर तलाव आहे. पादीर हे मित्रासमवेत गणेश विसर्जनासाठी पादीरवाडी तलावात गेले होते. गणेश मूर्तीचं विसर्जन केल्यानंतर ते ट्रॅक्टर वळवत असताना उतारावरून ट्रॅक्टर तलावाच्या दिशेनं उलटला आणि ते त्या ट्रॅक्टरच्या खाली सापडले. दरम्यान त्यांच्या मित्रपरिवारांना त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आलं नाही. घटना घडताच तातडीने उपचारासाठी देखील अहिल्यानगर रुग्णालयात त्यांना दाखल केलं होतं, परंतु त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगी असा परिवार आहे. तर राष्ट्रवादी युवक congress शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष गौरव नरवडे यांचे ते निकटवर्तीय होते. Bureau report, news today 24, Ahilyanagar.